या ठिकाणी आतमध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे. या तुळजामध्ये एक प्रसिद्ध एक होतं ते मंदिर आहे. हे याच मंदिरात शोधत आपण आलो होतो तुळजाभवानी. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया देवीचे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचा होस्ट अवधूत भागवत पुन्हा एकदा एका लोकेशनला भेट देण्यासाठी आलेला आहे. तर खूप दिवसानंतर आपण व्हिडिओमध्ये भेटत आहोत. तुमच्या समोर सादर करत आहे मी व्हिडिओ लेणीचा. ही जी लेणी आहे इसवी सन पहिल्या शतकामध्ये ही लेणी कोरण्यात आली होती असे इतर इतिहासकारांच्या लेखनामध्ये आलेला एक आलेख मी वाचला होता. त्याच्यामध्ये लिहिले होते ही जी लेणी आहे तुळजा लेणी ही पहिल्या शतकामध्ये कोरली होती. तर हीच लेणी आज आम्ही बघायला आलो आहे. कशा रीतीने आहे, कशा रीतीने कोरीव काम केलेलं आहे, काय काय आहे ह्या लेणीमध्ये, कसं चैत्यगृह असं आपण म्हणतो तशा प्रकारच्या अनेक अशा खोल्या असतात इथं, तेच आपण ब-, बघण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही काही न बोलता मित्रांनो बघू श-, मागं बघू शकता की तो पहिला टप्पा होता तो पार करून मी इथपर्यंत पोहोचलो. दम अतिशय सुरुवातीपासूनच लागलेला आहे. आता पुढे जाऊन किती दम लागतो ते मी तुळजाभवानीचं तिथे एक छोटंसं मंदिर आहे, अति प्राचीन मंदिर, ते तुळजाभवानीचं नाव घेऊ. आता आपण हा डोंगर चढूया या लेणीचा, तुळजा लेणीचा, आणि ती लेणी पाहूया. या ठिकाणी मी चालतच आहे. दम लागलेला आहे, अति दम लागलाय मला, कारण तीन चार महिने झाले मी अशी कोणता लेणी किंवा डोंगर गड किल्ला चढलो नाही. त्यामुळे मी जीवावर जीव तुडू तुडू मी हा ही लेणी चढणार आणि तुळजाभवानीचे जे मंदिर आहे त्या भवानीचं मूर्तीचं दर्शन घेणार. धन्यवाद. मित्रांनो, तिथे जी निळी पाटी दिसते तिथं आम्हाला काहीतरी वाघ दिसला होता बसलेला. पाठीमागे गेला, आपण ते पळत जाऊन आपण लांबून शूटिंग करूया, बघूया आहे का नाही तिथं. चल पटकन पळत पळत. मित्रांनो, वाघ दिसलेला आहे, तो आपल्याकडे बघणार नाही असे आपण काळजी करूया.
मित्रांनो, वाघ तर नव्हता पण आपला दम ओढून गेलेला आहे.
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता या पायऱ्या, पायऱ्या कशा रीतीने झालेल्या आहे. अतिशय बिकट अवस्था या पायऱ्यांची, कारण ही लेणीच पहिल्या शतकापासूनची.
मित्रांनो, आपण मित्रांनो या ठिकाणी तुळजा भवानीच्या लेणीच्या पुढे बसलेला आहे पायऱ्यांवरती. अतिशय खूप असा दम लागेल आहे, छाती दडदड होते, थोडा दम खातो आणि त्यानंतर आपला पुढचा जो ब्लॉग आहे तो सुरू ठेवूया. मित्रांनो, ज्या ठिकाणी आता मी उभा आहे ही माझ्या पाठी आहे एक खोली आहे एक प्रकारची. या लेणीमध्ये अशा बऱ्याच अशा खोल्या असतील, तिथं लोक राहत असतील असा इतिहास आहे. तो इतिहास तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला सांगण्यात येईल या व्हिडिओद्वारे. तोपर्यंत आपण या लेणीच्या चारी बाजूनी व्ह्यू कॅप्चर करूया, कशा रीतीने ही लेणी आहे हे मी आपण पाहूया. चला, ही एक रूम होते, ही झाल्यानंतर आपली ही दुसरी रूम आहे. या रूमच्या रूमच्या आतमध्ये चैत्यगृह आहे. चैत्यगृह आसन आठ ते नऊ खांब चारी बाजूने उभारलेले आहे. ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर या ठिकाणी आत प्रवेश केला आहे. हे माझ्या पाठी आहे चैत्यगृह. चैत्यगृह अशी गोल बाजूने आपण सर्कल टाईप म्हणू शकतो. तर आपण हे जे खांब आहे मी म्हणतो होतो ते आठ नऊ खांब असतील, हे आपण बघू किती खांब आहे इथून. चला, हे एक खांब, हा दुसरा आहे, हा तिसरा, हा चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारा. हा, इथं बारा खांब आहे. अतिशय सुंदर असे ह्या खांब होते, आताच आपण पाहिले. जे चैत्यगृह आहे या चैत्यगृह जरा खडक होते, खडकांमध्ये कोरण्यात आलेले आहे. तुम्ही इथे दाखवू शकता. चैत्यगृह सध्या दगडाने कोरणे असून फुटलेले आहे थोडस. वरती बघू शकता अख्खा गोल असा वास्तू कशा रीतीने ही जी लेणी आहे आपल्या पूर्वजांनी कोरली असेल या ठिकाणी. हीच आश्चर्याची मोठी गोष्ट वाटते आपल्याला. तर चला आपण बाकीचा पण भाग कव्हर करू.
या ठिकाणी आतमध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे. या तुळजामध्ये एक प्रसिद्ध एक होतं ते मंदिर आहे. हे याच मंदिरात शोधत आपण आलो होतो तुळजाभवानी. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया देवीचे. लाईट आहे का नाही फ्लॅश? तर मित्रांनो, या ठिकाणी अंधार आहे आणि समोरच आपली तुळजाभवानीची मूर्ती आहे. आपण दर्शन घेऊया. जवळ नको बोल. तर या ठिकाणी हे देवीचे मंदिर आहे तुळजाभवानीचं. आपण याच देवीच्या मंदिरात शोधत आपण या लेणीला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर दर्शन पण घेतलेलं आहे. अतिशय या देवीची जी मूर्ती आहे ती दगडांनी कोरण्यात आलेली आहे. हा, तोपर्यंत तुम्ही तुम्ही पण दर्शन घ्या, आपण तोपर्यंत पुढचा भाग करतो. दर्शन घ्या. मित्रांनो, आत्ताच आपण तुळजाभवानीचे दर्शन घेतले. त्याच मंदिराच्या बाहेर आल्यावरती राईट बाजूला हे छोटस सभागृह पाहायला भेटतं. या ठिकाणी अनेक असे सभा मंडप आहे या ठिकाणी. त्याचबरोबर खोल्या असतील, काही छोटे छोटे रूम्स असतील, त्याला दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. या ठिकाणी आतमध्ये एक खोली आहे, छोटीशी खोली आहे, जी काही वस्तू वगैरे असेल बारीक मोठ्या त्या ठेवण्याची या रूम मध्ये ठेवण्यात येत असतात. त्याचबरोबर समोर आले होते आणखी एक छोटीशी खोली भेटते. छोटी खोली. लाईट लाईट बंद कर, फ्लॅश लाईट चालू आहे. तर या ठिकाणी समोर आणखी एक सभागृह पाहायला भेटते आपल्याला.
तर एवढाच पोर्शन होता वरचा. आता आपण इथं खाली जाऊया. खालून वरचा जो व्ह्यू आहे तो पायऱ्यांचा, इकडे इकडे या बाजूने एवढंच का, बस. तर तिथपर्यंतच भाग आहे तो जाण्याचा. आता तिथं खाली जाऊया, टाक आहे, पाण्याची टाकी आहे तिथं, ते आपण थोडा व्ह्यू घेऊया, कॅप्चर करूया आणि आपला जो घरचा प्रवास आहे तो चालू करूया. मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण या तुळजा लेणीला येशाल सुट्ट्यांमध्ये, उन्हाळ्या सुट्ट्यांमध्ये या लेणीवरती आल्यावरती एकच काळजी घ्या, ते पाण्याची टाकी आहे, तर पाण्याची टाकीपाशी जाऊ नये, कारण तिथं आहे आपले आपले जानी दुश्मन आहे मधमाशा. ते जर आपण खाली गेलो तर आपले जे मधमाशा आहे आपल्या चावतीन बिकट दुर्घटना होईल. कारण या लेणीमध्ये एक सिक्युरिटी गार्ड, बरं ठीक आहे, इथं फक्त एक घटना होऊ शकते. इथं मधमाशा आहे, हा बऱ्याच जणांना अशा चावलेल्या आहे या मधमाशा. तुम्ही काळजी घ्या इथं आल्यावरती, फक्त पाणी टाकीपासून जाऊ नका, वरतून पहा किंवा इथं मी जिथं थांबलेला आहे तिथं जा पहा, फक्त पाण्यापाशी जाऊ नका खाली. तर एवढा त्याचा पोर्शन होता. आता काय आपण तिथे खाली जाणार नाही, कारण तिथं आहे मधमाशा. आपण जर गेलो आपल्या चावतील त्या, म्हणून आपण इथंच व्हिडिओ स्टॉप करूया. तर हा ते पण हा
चला चालूच आहे.
हा त्याचबरोबर आपल्या सोबत होते आपले कॅमेरामॅन, हा त्याच बरोबरीने आपल्या सोबत होते आपले कॅमेरामॅन शिवकुमार शिवकुमार नायडू हे माझे बेस्ट फ्रेंड आहे.
चालू आहे का माहिती?
यांच्यामुळे त्याने आपण हा तो लेणीचा जो पोर्शन आहे आपण शूट केला. आता भेटतो तुम्हाला सुंदर अशा लोकेशन होते, अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा भेटायला येऊ. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करा. तर त्यानंतर जय हिंद, जय भारत.